मध्ये आता आपण आहे ना हिंगोली जिल्ह्यामध्ये आलो, झरा गावामध्ये. झरा गावाचं एक कुस्ती मैदान आहे आणि तालमीचं उद्घाटन पण आहे. मागच्या वर्षी पण आलेलो आणि आग्रह असतो यावर्षी पण आपण आलेलो. व्हिडिओच्या माध्यमातून कुस्ती मैदान तर लाईव्ह बघायला मिळणारच आहे, परंतु तालमीचं उद्घाटन आहे ते पण बघायला मिळणार आहे. चला
पहिलं जरा इकडे थोडं असं होऊन.
मंडळी, छोटंसं गाव आहे आणि त्यामध्ये हे नवीन तालीम बांधकाम चालू आहे आणि आजच उद्घाटन झालेलं आहे वस्ताद चौधरी यांच्या हस्ते. मंडळी, तालमीचं उद्घाटन झालेलं आहे, या ठिकाणी पूजा केलेली आहे. याच गावचं मैदान आहे आणि आता झरेगावचं कुस्ती मैदान आहे. मागच्या वर्षी पण आलेलो आणि विशेष म्हणजे आहे ना, हे सुंदर मंदिर आहे आणि जे झाड आहे ना, लई वर्षापूर्वीचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे आणि इकडं कुस्ती मैदान असतंय. प्रेमळ लोक आहेत या गावचे, थोडं त्यांना वाटतं व्हिडिओ बनवावं म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. देवीचं मंदिर आहे. एक मिनिट सरका थोडं.
मोदी नाव देशाला पंतप्रधानाचं परिचित आहे. या भागातला मोदी पैलवान छोटा निखिल माने अख्ख्या महाराष्ट्राला परिचित आहे. आणि तसा हा मोदी वस्ताद भरत चौधरींचा पट्टा विशाल दहीचा उचलून मल्ल आणि त्याची कुस्ती Dnyaneshwar Aswale करा त्या कुस्तीची शूटिंग घेताना मोह अवस्था लावलाय. स्टुडिओ बॉक्स मधून उठून आखाड्यामध्ये जाऊन त्या कुस्तीची शूटिंग घेण्यासाठी कळमनुरी तालुक्यात झऱ्या या गावच्या कुस्ती मैदानामध्ये गेलेले आहेत राजेंद्रपुरी महाराजांच्या पावन भूमीमध्ये.
अ छोटा पहलवान आहे मोदी, कुस्ती चालू आहे.
शबाई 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 ताल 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 सन्माननीय विश्वास पैलवान फुलवाडीचा इकडाचे नावे पैलवान विश्वास वस्ताद फुलवाडीकर आमचे मार्गदर्शक इथं हजर झालेले आहे. त्यांचं स्वागत आहे. कॉमेंट्रीचं कौतुक करून विश्वास पैलवानांनी मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. विश्वास पैलवानांचा मी मनापासून आभारी आहे, त्यांचा मी ऋणी आहे. सन्माननीय बाबूराव माधवराव सुकळकर, सरपंच झरा ग्रामपंचायत आणि मार्केट कमिटी सदस्य, चेअरमन सेवा सोसायटी आणि शिवसेना सर्कल प्रमुख यांच्यातर्फे चाललेल्या कॉमेंट्रीचं कौतुक करून मला शंभर रुपयाचं बक्षीस सरपंचांनी दिलेला आहे. सरपंचाचा मी मनापासून आभारी आहे. यांनी कार्यालय कोई या याली कह के आता है, कोई या बजरंग बली कह के आता है, कोई या राम कह के आता है, कोई या रहीम कह के आता है. पिंपळदरीचे उपसरपंच खाजा भाई यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. खाजा भाईंचा मी मनापासून आभारी आहे.
त्यांना विचारा खेळणार असेल खेळू द्या.
गेली वेळेस हीच कुस्ती झाली पण न पुकारता आली, परत कुस्ती सुटली मारुती गायकवाड आणि यादवरावजी शिंदे महाराज यांच्यातर्फे दोघांनाही फुल नाही फुलाची पाकळी, त्यांना दहा दहा रुपये दोन
समोर यायचं आहे. बाबुरावजी अरसोड.
देशाची या भारत देशाची ओळख आहे.
मित्रांनो, विशेष म्हणजे इथं आहे ना, जे कुस्ती मैदानाला आल्यात पैलवान प्रेक्षक वगैरे, त्यांना इथं मसाले भात मस्तपैकी खिचडी बनवलेली आहे आणि इकडं पण शिजत आहे आणि अतिशय चांगली.
आज झरा मुक्कामी तरुणाला सक्षम बनवण्याचं काम चाललेलं आहे. हे राजकार्य आहे, हे देवकार्य आहे, हे देशकार्य आहे, हे धर्मकार्य आहे.
आपण पण खाल्लेलं आहे खिचडी मस्तपैकी.
विराच्या कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या ज्या कुस्त्या असतात, ऑलिम्पिक या माणसाने कुस्त्या जोडण्यामध्ये फार मोठी मदत झरा गावाला केलेली आहे. चला पुढं गणेश पवार असतील तर चला, निरीक्षणी झालेली दिसली पाहिजे तर कार्यक्रम यशस्वी.
नाहीतर आई वडिलांना खूप त्रास होतो वृद्धापकाळामध्ये मुलगा जर व्यसनाधीन झाला.
झरा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली या ठिकाणी पण कुस्ती मैदानाला आलो आणि मधुकर शिंदे वस्ताद यांनी नवीन आज तालीम बांधलेला आहे. वस्तादांच्या चौधरी वस्तादांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि खूप चांगलं मैदान झालेलं आहे. पहलवान सांगा वस्ताद की आज तालीम उद्घाटन करण्यात आलेलं आहे, काय उद्देश होता?
आमच्या गावचं पारंपरिक अ, कुस्ती मैदान हे चालू आहे. गावामध्ये मोठमोठे पैलवान मल्ल घडलेले आहेत. त्यामुळं आम्ही आमचे गुरुवर्य ब्रह्मचारी महाराज नागेंद्रपुरी महाराज यांच्या नावावर या ठिकाणी गावकऱ्यांनी सर्वांनी कष्टाने तालीम या ठिकाणी खोललेली आहे.
आणि मागच्या वर्षी खूप पहलवान कमी होते, परंतु आज चांगले होते
नाही ना, मागच्या मागच्या वर्षी ग- गतवर्षी मैदान आमच्या गावात झालं होतं, त्यावेळेस एकच म- मुलगा कुस्ती खेळला होता. आज दहा मुलं कुस्ती खेळायला लागलेली आहेत.
धाम
हे गावकऱ्यांचं सहकार्य आहे, तालीमची साथ आहे.
आणि मैदान पण खूप चांगलं घेण्यात आलेलं आहे.
हो हो,
भरपूर कुस्त्या होत्या. किती होत कुस्ती कुस्त्या? तीन लाखाच्या.
कुस्त्या भरपूर दो तीन लाख चार लाख चार चार लाख रुपयाच्या जवळपास कुस्त्या होतील.
नक्कीच सगळ्या पंच मंडळींचं गावकऱ्यांचं मनापासून आभार आहे. खूप चांगलं मैदान घेतलेलं आहे. विशेष म्हणजे तालमीची सुरुवात आहे. काही सुविधा नक्कीच त्या तालमीला अजूनही गरजेच्या आहेत, परंतु तुम्ही सुरुवात केली त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून आभार आहे. धन्यवाद.